आई दर्शन घेईन मी तुझे डोंगरा.
ग्रँड एंट्री. पालघर जिल्ह्यातील सर्वात मोठा दहीहंडी सराव शिबिर सोहळा. दहीहंडी आसन, दहीहंडी आची अंडी फोडता येणार आहे आणि त्यालाही सोनेरी गदा मिळेल. ओके. मग आवाज देऊन झालाय, आवाज देऊन झालाय. अजून एक. ना ना, डीजे मास्टर, ना ना. बघा, स्पीड बघा. का आम्ही महाराष्ट्राच्या दहीहंडीमध्ये, महाराष्ट्राच्या दहीहंडी या कॉम्पिटिशनमध्ये टॉप 2 मध्ये आतापर्यंत आहोत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. Yes, it's a commendable job by Jai Ganesh Govinda पथक. सावकाश उतरताना कोणतंही बंधन नाहीये.
गुरु तुझ्यावर.
काय काय डीजे, डीजे, आमच्या डीजे मास्टरला कुठे प्रेम झाला काय माहिती. थोडं उतरू द्या, नंतर पुन्हा एकदा तुम्हाला वाजवण्याची संधी दिली जाईल. डीजे रुको जरा, सबर करो, सबर का फल मीठा खट्टा होता है, पर आज मीठा ही होगा, खट्टा नहीं होगा.
चला चला, जोरदार टाळ्या होऊ द्या एकदा पथकासाठी, जोरदार टाळ्या. क्या बात है पब्लिक.
चला, साई माऊली आणि आई माऊली दोघांनी थर रचायला सुरुवात करायची आहे. यानंतर तयारीला लागायचं आहे अजिंक्यतारा गोविंदा पथक. 7 थरांची सलामी.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. ओ, तीन एक्क्यांचा प्रयत्न. एका बाजूला विदाऊट शिडी सहा थराचा प्रयत्न आहे, दुसऱ्या बाजूला आई माऊलीने सहा थराची सलामी दिली. सावकाश आपण उतरा. साई माऊली आचोळेगाव काही ना काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न आचोळेगाव करतोय आणि त्याच्यामध्ये हा एक प्रयत्न विदाऊट शिडी सहा थरांचा. ओ, चार उभे झाल्यात, पाचवा उभा, डबल एक्का, क्या बात है, जोरदार टाळ्या. सावकाश उतरा, सावकाश. विदाऊट शिडी सहा थर.
गो आई माझी कोणाला पावली, गो आई माझी कोणाला पावली,
आई माझी कोणाला पावली, गो आई माझी कोणाला पावली,
गो आई माझी कोणाला पावली, गो आई माझी कोणाला पावली,
आई माझी कोणाला पावली, गो आई माझी कोणाला पावली,
पावली राज रे आपा लागून आशू ये दादाला. आई माऊलीचा, माझी जीवदानीचा. हे, हे, वा. गो आई तुझं देऊळ कोणी बांधिलं, गो आई तुझं देऊळ कोणी बांधिलं,
तुझा देऊळ कोणी बांधिला, गो आई तुझा देऊळ कोणी बांधिला,
गो आई तुझं देऊळ कोणी बांधिलं, गो आई तुझं देऊळ कोणी बांधिलं,
तुझा देऊळ कोणी बांधिला, गो आई तुझा देऊळ कोणी बांधिला,
बांधिलं पाचू पांडवानी गो अर्जुन बंधवानी,
पाचू पांडवानी गो अर्जुन पांडवानी,
बांधिलं पाचू पांडवानी गो अर्जुन बंधवानी,
पाचू पांडवानी गो अर्जुन पांडवानी,
आई माऊलीचा पांडवानी गो अर्जुन बंधवानी,
पाचू पांडवानी गो अर्जुन पांडवानी,
पाचू पांडवानी गो अर्जुन बंधवानी.
ए आई माऊलीचा.
आहा. ओ, ओ, ए, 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 ए. आहा. हो, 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 हो.
गो आई तुझा राजना पाला, गो आई तुझा राजना पाला.
गो आई तुझा राजना पाला.
गो आई तुझा राजना पाला, गो आई तुझा राजना पाला.
राजना पाला, गो आई तुझा राजना पाला.
आई तुझ्या सेवेला लागला, गो सेवेला लागला.
सेवेला लागला, गो सेवेला लागला.
गो आई तुझ्या सेवेला लागला, गो सेवेला लागला.
सेवेला लागला, गो सेवेला लागला.
ए हे, आई माऊलीचा. क्या बात है!
ए आई. आहा. हो, हो, हो.
ए हे, क्या बात है!
आहा.
चला, मंचावरील उपस्थित सर्व व्हॉलेंटियर्स किंवा जे कोणी आई एकविरा प्रतिष्ठानचे मेंबर्स आहेत त्यांना विनंती आहे, आपण मंचावरील जे व्हॉलेंटियर्स आहेत त्यांना खाली करायचे. जिग्नेश घरत यांचा सन्मान केला जाणार आहे. 1 2 3 4 5 6 3 मधून ट्रिपल एक्का. एक ऐतिहासिक गोविंदा पथक ज्याने महाराष्ट्रभरामध्ये 7 तर घेत असताना 3 एक्के म्हणजे 2 एक्के खांद्यावरती घेऊन जो 3 एक्के घेऊन स्कॉट मारण्याचा कारनामा आहे तो याच गोविंदा पथकाने केला आहे. आणि तो गोविंदा पथक सावकाश खाली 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 मध्ये घुसा सगळ्यांनी. यस, एक.